राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
कोल्हापुरातील शिवाजी पार्क परिसरातील पंचशील हॉटेल चौक परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये असणारी वाहनांची ये-जा आणि याच ST buses चौकात तसेच KMT buses तसेच अन्य अवजड वाहनांमुळे होणारी वाहतुकीची कोंडी आणि अपघात यांच्या विरोधात आज महाराष्ट्र राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष आमदार राजेश क्षीरसागर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली युवा सेनेचे पश्चिम महाराष्ट्र सचिव ऋतुराज क्षीरसागर यांच्या सूचनेनुसार युवा सेनेने आक्रमक पवित्रा घेत येथून वळण घेणाऱ्या वाहनांना ताराराणी चौकाकडे पाठवत तेथून वळण घेऊन येण्यास भाग पाडले. बंद करा, बंद करा, जीवघेणी वळणे बंद करा अशा घोषणा देऊन परिसर दणाणून सोडला. या परिसरातून येणाऱ्या जाणाऱ्या अवजड वाहनांनी घेतलेल्या टर्नमुळे अनेकदा अपघाताने नागरिक जखमी होत असतात. अशा घटना घडत होत्या आणि याविरोधात आज युवा सेना चांगलीच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. युवा सेनेचे कोल्हापूर शहर सरचिटणीस विपुल भंडारे यांच्या पुढाकारातून झालेल्या आंदोलनानंतर सर्व युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी शहर वाहतूक नियंत्रण शाखेचे पोलीस निरीक्षक श्री नंदकुमार मोरे यांच्याशी याबाबतीत भेट घेऊन चर्चा केली. सदर गोष्टीचे गांभीर्य त्यांना पटवून सांगण्यात आले. यावेळी त्यांनी सदर बाबतीत ST महामंडळ तसेच इतर संबंधित घटकांना या संदर्भात सूचना दिल्या असल्याचं सांगून भविष्यात अशा घटना होऊ नयेत यासाठी प्रयत्न केले जातील असं आश्वासन दिले. या शिष्टमंडळात युवा सेनेचे जिल्हा समन्वयक अविनाश कामते, शहर प्रमुख पियुष चव्हाण, शिवसेनेचे रुपेश इंगवले, युवासेना उत्तर विधानसभा अध्यक्ष शैलेश साळोखे, सरचिटणीस दादू शिंदे, युवती सेना शहर प्रमुख सौ तेजस्विनी घाटगे, उपशहर प्रमुख वल्लारीवाले, पश्चिम महाराष्ट्र सोशल मीडिया समन्वयक सौरभ कुलकर्णी, शहर समन्वयक मंगेश चितारे, उपशहर प्रमुख अभिषेक ढोरे, उपशहर प्रमुख विनायक मंडलिक, उपशहर प्रमुख अफान बागवान, समरजित मोहिते, वैष्णव गवळी, आदित्य शिंदे, रत्नदीप शिंदे, वैभव माने, सुमित मधाळे आदी उपस्थित होते.